स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज परत एकदा आपण उकळी सुकळी गावात शिवारात आलो आहे. कारखान्याच्या बाजूला शेतात काम करत असताना शेतकऱ्यांना एक saap दिसला आहे, विषारी saap आहे naag. त्यामुळे आपण सापाला रेस्क्यू करण्यासाठी आलो आहे. मारत होते बहुतेक, पण मारला नाही त्यांनी, आपल्याला कॉल केला आहे. बघू शकता एक विषारी saap बसलेला आहे, भारतीय naag. ब्लॅक कलरमध्ये काहीतरी खाल्लेलं आहे बहुतेक. थांबा सध्या व्हिडिओ घेऊया. बघू शकता चिडल्यानंतर फणा काढतो आणि वान करतो की माझ्यापासून लांब राहा, तुम्हाला धोका आहे, खतरा आहे.
आवाज आहे ना.
न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं मित्रांनो. असा फणा काढणारा एकमेव saap naag, दुसरा कोणताही saap फणा काढत नाही. त्याला आता भीती वाटते, त्यामुळे त्यांनी फणा काढलाय. बघू शकता. कोणाचं लक्ष गेलं तर सापावर?
ते आमचंच गेलं, ते लक्ष्मी तुला लागले आमच्या.
हा का,
एक डोळा जायला दादा.
एक डोळा जाईल, एक डोळा डॅमेज आहे मित्रांनो सापाचा. घेऊयात रेस्क्यू करून. घ्या आरामान घ्या,
अरे बाप,
दाखवा, घेऊन देतो तुम्हाला इकडे.
फोटो मारतो त्याचा.
पाठी वज आहे खाली त्याच्या.
नाही नाही नाही, काय अडचण
खाली वज आहे.
तशी काही अडचण नाही दादा.
म्हणजे ते खिजला तू नाही जात.
कुठं जात नाही. ये वर, ये वर ये. थांबा थांबा.
काहीतरी खाल्लेलं आहे तर चांगलं.
खायली द्या ना.
उमेट करते ते. पक्षी गिक्षी खाल्ला वाटते त्यानं.
काहीतरी खायला भाऊ त्यानं.
उंदीर नाही तर मग काहीतरी
एवढं मोठं पक्षी खाल्लं मित्रांनो, बघू शकता.
इंस्टावर टाकाले हो.
नाही नाही, यूट्यूब.
यूट्यूबला
काय नावा नाही.
Snake Saver Vijay. नका नका हात
नाही देऊ आता. आता कुठे गेला ते?
आता नाही जाऊ दे. आधी उघडा लागलो भाऊ ती.
हो, उघडू द्या, उघडू द्या.
उगू द्या, उगू द्या.
पक्षी गिक्षी खायला
ये वर ये तू पण तिथं.
उंदीर
उंदीर आहे, उंदीर आहे, उंदीर.
नाही पळत.
काहीच नाही जात तो कुठं.
एवढा मोठा उंदीर खायला पाहा त्यानं.
बान जात नाही देऊ. आता बा किती लांब.
ते नाही जाऊ देत बरोबर.
शांत बसा तुम्ही, शांत बसा.
शांत बस.
घे रे, घे, कर पॅक.
बघू शकता मित्रांनो, भीती वाटल्यानंतर त्याने जे भक्ष्य खाल्लेलं होतं ते वोमिट केलंय पळून जाण्याच्या भीतीने. स्टँड दिले त्याने, जे समोर वस्तू हालचाल होते त्या हालचालीवर त्या सापाचं लक्ष आकर्षण होते आणि saap समोर जी वस्तू हालचाल करते त्या हालचालीवर डुलत असतो. एक डोळा या सापाचा नाहीसा झालेला आहे, बहुतेक भांडणामध्ये वगैरे काही ना काही <clears throat> झालेला असेल.
थैली हे करतो.
एक डोळा जायला त्याचा एका साईडचा. भारतीय naag, Indian spectacle cobra, neurotoxic नावाचं विष. शक्यतो आता पावसाळा सुरू झाला आहे, त्यामुळे घरात अडीअडचण ठेवू नका. भारतीय naag, इंग्लिश नाव इंडियन स्पेक्टिकल cobra.
एवढ्या लोकांना भीत नाही देऊ.
नाग येते हो, ते दुसऱ्याला भेवाडते, लोकांना भीत नाही देव. फाटेल नाही ना जास्त? ठीक आहे मित्रांनो, जास्त परेशान न करता पॅक करून घेऊयात. दगड टाकायचं काम नाही ऋतिक सर, डायरेक्ट
ते असा गोळी त्याला घालून बसतो.
ओरिजिनल आहे ना, विषारी आहे saap तो नाग आहे ना राहते, पण जर माणूस घाबरला तर हापकी खाऊनच जीव जाते. घ्या पॅक करून. खूप मोठा उंदीर खाल्लेला होता मित्रांनो. <clears throat> भारतीय नाग विषारी saap केला आपण सुरक्षित रेस्क्यू. <clears throat> Shriram पातळे भाऊ यांनी एका सापाला जीवदान दिलं. त्यांच्या शेतात हा saap निघाला होता, मारत होती पब्लिक, पण मारू दिला नाही त्यांनी. मारायचा नाही ताई. <clears throat> एक डोळा नाहीसा झाला मित्रांनो, बघू शकता या नागाचा.
हात लागायचा आहे.
एका साईडनेच दिसते या नागाला, पूर्ण डॅमेज झालेला आहे.
नाही नाही, उभं राहा.
गवाळी कलर, स्पेक्टिकल मार्क नाही, नाहीसा झाला आहे, पण समोरून दोन डॉट दिसत आहेत.
मी देतो बाबा, पाय माझं.
जो साप असा दुसरा कोणताही saap फणा काढत नाही.
त्याच्यात घे, काय अर्जंट असेल तर
<clears throat> बघू शकता सापाला कान नसतात, जी समोर वस्तू हालचाल होत असते त्या हालचालीवर saap आकर्षण होत असतो व डुलत असतो. भीतीपोटी या नागाने ते भक्ष्य उमेट केले आणि पळून जाण्याचा प्रयत्न केला आहे. विषारी saap असल्यामुळे आपल्याला तो रेस्क्यू करावा लागला. हो, शेतात काम करत असताना सर्व शेतकरी मित्रांनी काळजी घ्या, अडीअडचणीमध्ये हात टाकू नका.
द्या ना कॅन.
अडीअडचणी हात टाकताना काय.
जातात थैलीत का नाही बाबा ते.
ते बाहेर कसं करायला लागला, पिस्तारा टाकायला लागला तो.
धर धर धर.
वर ये.
ठीक आहे, सोडून. आता हे म्हणायला किती आहे? नाही जाते ते.
जाते का?
अहो, बिंदा जाते.
साधारण जरा 5-7 माणसाला भिवूनच गेला असता पळून.
साधा पण सरप निघाला तर मारू नका.
हो, तुम्ही नाही करते आता.
हो.
या वावरात फट्टी एवढा सरप आहे, फट्टी एवढा असा असा आगा धे करत चालते, पण ते कुचित नजर पडते.
आमच्या वावरात असं याच्यावरच जाते झाडा.
अरे बाबा, तू याला विचार लक्ष आले भराच्या.
हात नका करू जास्त.
चला आता, चला आता रवी भाऊ.
नंबर घे रे.
झाला मित्रांनो सुरक्षित रेस्क्यू.
पाहू दे आता इकडे.
धन्यवाद श्रीराम पातळे भाऊ यांचं, यांनी एका सापाला जीवदान दिलाय.
मस्त झालं का?
saap मारू नका, कारण की saap लय आवश्यक आहे बरं. केवढा मोठा उंदीर खाल्ला. तर मित्रांनो, जो आपण काल संध्याकाळी रेस्क्यू केला होता भारतीय naag विषारी saap, त्याला इथे रिलीज करत आहोत. एक डोळा डॅमेज आहे या सापाचा. नवले यांच्या शेतात निघालेला होता, त्यांच्यामुळे एका सापाला जीवदान मिळालं.
हलू नको त्याला जास्त, तू उलटी कर.
याला त्याच्या सानिध्यात सोडण्यासाठी आपण जंगलामध्ये आलेलो आहोत. देवास सोडून या सापाला. बघू शकता मित्रांनो, दिले सोडून या सापाला. जर व्हिडिओ जर आवडला असेल, काम जर आवडत असेल तर लाईक शेअर subscribe नक्की करा आणि काळजी घ्या. सध्या पावसाचे दिवस सुरू झालेत, अडीअडचण ठेवू नका. अडीअडचणी हात टाकताना हालचाल करून घ्या, त्यानंतरच हात टाका. बघू शकता कशा प्रकारे हा saap झाडावर चढत आहे. ठीक आहे, दिलाय सोडून. लाईक शेअर subscribe नक्की करा मित्रांनो.